उद्धव ठाकरेंनी दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा साली राज ठाकरेंना धोका दिला, आता कसा विश्वास ठेवायचा? मनसेचे नेते संदीप देशपांडेंचा संजय राऊतांना प्रश्न. दोन्ही ठाकरेंनी मुंबईसाठी आणि मुंबई मराठी माणसासाठी एकत्र यावे अशी साद खासदार संजय राऊत यांनी घातल्यानंतर मनसेच्या वतीनं त्याला उत्तर देण्यात आलंय. उद्धव ठाकरे यांनी याआधी राज ठाकरेंना दोन हजार चौदा आणि सतरा साली धोका दिलाय, त्यामुळे आता त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा असं मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे. आता आम्हाला नैतिकता शिकवणाऱ्यांकडेच नैतिकता शिल्लक राहिली आहे का हे पाहावं लागेल, असाही टोला त्यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. मराठी माणसासाठी आपण सगळी भांडणं विसरायला तयार आहोत असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यानंतर खासदार संजय राऊत यांनीही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत यासाठी आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असं म्हणाले. यावर आता मनसेने त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे की ते म्हणतात त्यावर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती आहे का हे पाहावं लागेल. आमची जीभ आधीच पोळली आहे, त्यामुळे आता कसा विश्वास ठेवायचा असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पडला आहे. बाकी युतीचा निर्णय हा rajthackeray हेच घेतील असंही संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे.
दोन हजार एकोणीस नंतर ज्या वेळेला काय त्यांची काय चर्चा झाली मलाही माहीत नाही, म्हणजे ती मुख्यमंत्रीपद देणार होते नाही देणार होते या चर्चेमध्ये मला पडायचं नाही, मला माहिती नाही त्या चर्चेबद्दल. पण दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा त्यांचं फिसकटलं त्यानंतर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही झाला आणि सगळं झालं सगळं झालं. भारतीय जनता पक्षाची भूमिका काय ही दोन हजार एकोणीसच्या आधी माहिती नव्हती का? जे उद्धव ठाकरे भाषणामध्ये असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाबरोबर गेले पंचवीस वर्ष युतीत आम्ही सडलो असं दोन हजार सतराला म्हणाले. त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी लोकसभेत पण युती केली आणि त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभेत पण युती केली. ज्या पक्षाबरोबर त्यांनी युती केली त्या पक्षाबरोबर युती सोडून ते पवार साहेबांच्या नादी लागले, काँग्रेसच्या नादी लागले, त्यांच्याबरोबर त्यांनी आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. माझा एक सरळ सोपा आणि एक मार्काचा प्रश्न आहे, जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर आज त्यांच्या लेखी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही असता का, याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही. मला असं वाटतं आम्हाला जे तुम्ही सांगताय की यांच्याबरोबर बोलू नका, मग या अटी, मग शिंदेबरोबर बोलायचं नाही कारण त्यांनी शिवसेनेची काय वाट लावली किंवा शिवसेना फोडली किंवा काय, मला हा सरळ साधा आणि सोपा प्रश्न आहे की तुमच्यावर आत्तापर्यंत मी सगळे इन्सिडेंट सांगितले, दोन हजार चौदाचे सांगितले, दोन हजार सतराचे सांगितले, दोन हजार एकोणीसचा सांगितला. ज्या लोकांनी आम्हाला धोका दिला तो जो आम्ही खाल्लेला आहे, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला, ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी युती करायची नाही करायची ह्याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब करतील. पण माझ्यासारखा राजकीय कार्यकर्ता जेव्हा हे सगळं राजकारण बघत असतो, या सगळ्या गोष्टी समोर घडत असतात, तेव्हा त्याला याच्याबद्दल विश्वास वाटणं खूप कठीण आहे. बाकी युती करायची, कुठल्या पक्षाबरोबर करायची, काय नाही करायची, हा सर्वस्वी अधिकार सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा आहे. बघा कसं आहे, आपल्या मराठीत एक म्हण आहे की जेव्हा आपण दूध पितो आणि जीभ पोळते तेव्हा आपण ताक पण फुंकून पितो, बरोबर आहे ना? ही आपली म्हण आहे. त्यामुळे आम्ही आमची जीभ एवढी बाधलेली आहे यांच्याबरोबर चौदामध्ये सतरामध्ये लोकांची वाचताना आम्ही बघितली आहे, तर तुमच्यावर विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा, अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली आहे की तुमच्यावर विश्वास ठेवता येण्याजोगा आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हा माझ्यासारख्या सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी मी पुन्हा एकदा सांगतो, युती करायची नाही करायची, कुठल्या पक्षाबरोबर करायची हा माझा अधिकार नाही, तो सर्वस्वी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा अधिकार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.